डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध: अधीक्षक महेंद्र पंडित. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्ण ताकदीने काम करत आहे. गुन्ह्यांची निर्गत वाढवणे, रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कारवाई करणे, फरार आरोपींचा शोध घेणे आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार भोंग्याच्या अनुषंगाने प्रार्थनास्थळांची माहिती संकलित करण्याबाबतच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिल्या. आज पोलीस मुख्यालयात मासिक गुन्हे आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना काटेकोरपणे आदेश पाळण्याचे निर्देश दिले. बैठकीत पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यांची निर्गत करण्यावर भर देण्यात आला. प्रलंबित प्रकरणांची सोडवणूक करण्यासाठी पोलिसांनी अधिक गतीने तपास करावा. रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिल्या. जिल्ह्यातील गंभीर गुन्ह्यांचा तपास तातडीने पूर्ण करून आरोपींना न्यायालयासमोर उभे करणे ही पोलीस यंत्रणेची प्राथमिकता राहील, असेही त्यांनी स्पष्ट केले. सामान्य नागरिक पोलीस ठाण्यात येताना असुरक्षित वाटता कामा नये, यासाठी प्रत्येक ठाण्यात नागरिकांना सन्मानाची वागणूक मिळेल याची दक्षता घ्यावी, असे निर्देश पोलीस अधीक्षकांनी दिले. तक्रारीची दखल घेत तातडीने कारवाई करण्यावर भर दिला जाणार असून गंभीर गुन्ह्यांच्या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सल्ला घेण्याचे आदेशही त्यांनी दिले. प्रार्थनास्थळांवर लावण्यात आलेल्या भोंग्यासंबंधीची माहिती संकलित करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले. संबंधित पोलीस ठाण्यांनी या कामात गांभीर्याने लक्ष घालून सर्व आवश्यक माहिती जमा करावी आणि पुढील कारवाईसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल सादर करावा, असेही त्यांनी स्पष्ट केले. बैठकीत जिल्ह्यातील विविध गुन्ह्यांची उकल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलिसांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असून कोणत्याही परिस्थितीत जिल्ह्यात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी सतर्क राहावे, असा संदेशही पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, जयश्री देसाई, पोलीस उपअधीक्षक अजित टिके, सुजित क्षीरसागर, आप्पासाहेब पोवार, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, संतोष डोके, नंदकुमार मोरे, सुशांत चव्हाण, श्रीराम कन्हेरकर, किशोर शिंदे यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.